नमस्कार, मी रमेश. मुंबई शहरामध्ये पावसाने कहर केला आहे. जुलै महिन्याची आज पंचवीस तारीख आहे. चार पाच दिवसापासून रात्रंदिवस पाऊस सुरू आहे. संततधार पाऊस सुरू आहे. लोढा कासाबेला यांच्या दोन सोसायट्या, एक कासाबेला आणि दुसरी कासाबेला गोल्ड, या दोन्ही सोसायट्यांच्या मधून एक नाला वाहत आहे. पावसाच्या पाण्याने हा नाला तुडुंब भरून वाहतोय. वसाहतीमध्ये जिकडे तिकडे पाणीच पाणी झाले आहे. गार्डन, पावसाची आणखी काही दृश्ये या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवतोय. नागरिकांच्या गाड्या, चार चाकी असो दोन चाकी असो, भर पावसामध्ये भिजत आहेत. गार्डनमध्ये पाणीच पाणी दिसते. जिकडे तिकडे पाणीच पाणी. बघा हे दृश्य बघा. अजून साधारणतः चार पाच दिवस झालेले आहेत, रात्रंदिवस पाऊस सुरू आहे आणि संततधार पाऊस सुरू आहे. पावसाला खंड पडायला चान्सेस दिसत नाही आहे. मुंबई शहरातील पावसाची आणखी काही दृश्य पहा. मुंबई शहरातील पावसाची आणखी काही दृश्य पहा. मुंबई शहरातील पावसाची आणखी काही दृश्य पहा. मुंबई शहरातील पावसाची आणखी काही दृश्य पहा.